नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात एस एम नेटवर्क पुस्तक पीपल मराठी. चला तर पाहूया आजची ठळक घडामोडी.
इचलकरंजी प्रभाग क्रमांक तीन शिवा चौक येथे महायुती भाजपा शिवसेना उमेदवार प्रचारार्थ खासदार धैर्यशील माने यांच्या उपस्थिती सभा पार. इचलकरंजी प्रभाग क्रमांक तीन महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोमवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार छव्वीस सायंकाळी भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीचे भाजपाच्या अ गटातील अधिकृत उमेदवार डॉक्टर प्रियंका प्रसाद इंगवले, भाजपेचे ब गटातील अधिकृत उमेदवार योगेश चांगदेव पाटील, क गटाचे शिवसेना अधिकृत उमेदवार सरिता भाऊसो आवळे, भाजपेचे ड गटाचे अधिकृत उमेदवार राजू शंकर चव्हाण यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक तीन येथील शिवा चौक गणेशनगर येथे सभेचे आयोजन करण्यात आले होते. सदर सभेला इचलकरंजी हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने यांनी संबोधले. ते म्हणाले की, आपल्या प्रभागाच्या विकासाकरिता भाजपा शिवसेना महायुतीचे चारी उमेदवार महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून पाठवा. ते पुढे बोलताना असे म्हणाले की, विजयाची रंगपंचमी ही विकासाची असली पाहिजे. भावनिक होऊ नका. कुणीतरी भावनिक साद घालेल. वस्तुस्थितीचा अंदाज घ्या. त्यांच्याकडे सत्ता वारंवार दिली आहे, त्यांनी सत्तेचा उपयोग कशासाठी केला हे देखील पहा. विकासाची साद घालत भाजपा शिवसेना महायुतीचे चारी उमेदवार मोठ्या मताधिकाने निवडून देण्याचे आवाहन नागरिक व महिलांना केले.
सोळा तारखेला विजयाचा गुलाल आपल्याला इथंच खेळायचा आहे आणि त्याच्यासाठी ती विजयाची रंगपंचमी ही विकासाची असली पाहिजे. भावनिक होऊ नका, कुणीतरी भावनिक साथ घालेल. वस्तुस्थितीचा अंदाज घ्या. त्यांच्याकडे आपण सत्ता वारंवार दिलेली आहे, पण त्या सत्तेचा उपयोग त्यांनी काय केला? जर ह्या शाहपूरचा विकास करायचा असेल तर योग्य हातामध्येच या ठिकाणी त्याचं मत गेलं पाहिजे. ते पवित्र दान तुम्ही दिल्यानंतरच खऱ्या अर्थानं विकासाची कमान घट्ट होईल आणि ती आपण सर्वांनी करावी. आणि ती करायची असेल तर सगळ्यांनी अशी जरा हात वर करून मला आश्वस्त करा.
इचलकरंजीबरोबर प्रभाग क्रमांक तीनचा विकास कामे मार्गी लावणार असल्याची ग्वाही ही खासदार धैर्यशील माने यांनी दिली. सदर सभेमध्ये अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रभागातील पाणीपुरवठा, रस्ता, स्वच्छता, आरोग्य सुविधा, ओपन पीस डेव्हलपमेंट, नागरिक सुखसुविधा यांच्याकडे विशेष प्राधान्य देण्याची ग्वाही याप्रसंगी उमेदवार राजू चव्हाण, योगेश पाटील, प्रियंका इंगवले, सरिता आवळे यांनी दिली. इचलकरंजी शहरातील प्रभाग क्रमांक तीन विकासाचे मॉडेल बनवण्याचे स्वप्न साकार करण्यासाठी भाजप शिवसेनाचे सर्व उमेदवार निवडून देण्याचे आवाहनही याप्रसंगी करण्यात आले. सदर कॉर्नर सभेमध्ये नागरिकांनी विशेषतः महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद देत भाजपा शिवसेना महायुतीला पाठिंबा दर्शविला.
प्रभाग क्रमांक तीन विकास यापुढेही अखंडित राहावा यासाठी मतदारांनी भाजपा शिवसेना महायुती उमेदवारांना महानगरपालिकेत पाठविण्याचा निर्धार व्यक्त केला. याप्रसंगी भारतीय जनता पार्टी, शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते, भागातील महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.